हाय, मी Kokanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत झटपट असं सँडविचचा एक प्रकार शेअर करणार आहे. मी सँडविच मी कशा पद potato sandwich मी कशा पद्धतीने बनवते इझी पद्धतीने, तर ते मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. मुलांना टिफिनला वगैरे तुम्ही देऊ शकतात. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इकडे मी कढई घेतलेली आहे. एक कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये आता तेल घालून घ्यायचं. तर तेल किंवा तूप किंवा तुम्ही बटर पण यूज करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी इथे तूप घातलेलं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घ्यायचा, तो कट करायचा, असं जसं की आपण भाजीसाठी फोडणीला करतो त्याच पद्धतीने असं फोडणी करून घ्यायचं. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला असं चांगलं भाजून घेणार आहे. आणि मुलांच्या तो टिफिनला तुम्ही देऊ शकतात, म्हणजे मग सकाळची मुलांची शाळा असते, दुपारी म्हणजे असं हलकं फुलकं म्हणून तुम्ही हे सँडविच तुम्ही देऊ शकतात, म्हणजे potato sandwich. तर त्यानंतर हा मोठा असा टोमॅटो घेतला, तो पण कट करून घेतला आणि थोडासा कांदा नरम झाला ना तुपामध्ये किंवा तेलामध्ये, तर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो पण चांगला असा एकजीव करून घ्यायचा आतमध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे की सगळे मी जे मसाले वापरणार आहे, सगळे जे सॉस वगैरे वापरणार आहे, तर जे हे सॉसेस जे सगळे घेतलेले आहे तर ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही नक्की चेक करा. आणि त्यानंतर मग इथे मी हे तर ज्यावेळेला कांदा टोमॅटो चांगला भाजून होतो ना, तर त्याच्यानंतर हे सगळे सॉसेस टाकायचे, म्हणजे सोया सॉस टाकला, त्यानंतर हा ग्रीन चिली टाकायचा, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सॉस टाका, कारण की लहान मुलांना थोडंसं क कमी तिखट खाण्याची सवय असते, त्यामुळे. त्यानंतर मग इथे हा रेड चिली सॉस टाकला आणि त्यानंतर मग टाकणार आहे मी टोमॅटो सॉस पण टाकणार आहे. Green chilli, red chilli, soya sauce, tomato sauce हे सगळे ॲड करायचे. आणि थोडंसं मी इथे चाट मसाला पण टाकलेला आहे. तर चाट मसाला ऑप्शन ऑप्शनल आहे, तर तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर नाही टाकला तरीही चालेल. तर त्यानंतर थोडीशी शेजवान चटणी टाकायची. आणि सॉस टाकताना तुम्ही आपण पहिल्यांदा इथे सोया सॉस टाकलेला आहे, तर मिठाचं प्रमाण आपण सोया सॉस म्हणजे थोडंसं टाकलं आहे त्याच्यामुळे थोडंसं कमी टाकायचं. तर हे सगळं एकत्र करून घेतले. हे सगळं मिश्रण थोडंसं एकदम हे करून घ्यायचं, थोडं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं किंचित असं मी इथे मीठ टाकलं आणि हे परत असं हलवून घेते, जेणेकरून जे आता सगळे सॉस आहेत ना, तर ह्या बट हे बटाटे मी उकडवून स्मॅश करून घेतलेले आहेत. तर तुम्ही तुम्ही ह्याच्यामध्ये व्हेजिटेबल टाकलात तरीही चालेल, पण मी फक्त कांदा टोमॅटोने सॉसेसचा वापर केलेला आहे. तर हे सगळे जे बटाटे घेतलेले आहेत बॉईल करून, जवळजवळ चार पाच बटाटे होते, तर हे मी बॉईल करून घेतले, त्यानंतर मस्त असे स्मॅश करून घेतले. आणि आता ह्याला जो सगळे आपण हे सॉस घातलेले आहेत आणि कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आहे की जे एक प्रकारचे आपण फोडणी दिलेली आहे ते ते सगळं एकत्र करून मी इथे एका कढईमध्ये घेतलं. आणि त्यानंतर मग बाकीचं म्हणजे चांगले असे बारीक करून घ्यायचे. आणि तुम्ही तुमच्या तुम्हाला जर व्हेजिटेबल आवडत असतील, मुलं खात असतील आवडीने, तर तुम्ही ते पण बारीक चॉप करून टाकलात तरीही चालेल. तर इथे सगळं झालेलं आहे, गॅस बंद करून घेते. पाणी नाही टाकायचं आहे, पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा. तर हे इकडे मी थंड व्हायला देते, थंड व्हायला ठेवते. चांगलं असं थंड झालेलं आहे. इकडे घेतलेलं जे मिश्रण मी ठेवलेलं आहे तर ते थंड झालं. त्यानंतर इथे मी इथे मस्त मोठी डिश घेतलेली, म्हणजे मोठी प्लेट घेतली आणि त्यामध्ये हे असे ब्राऊन ब्रेड घालून घेते. साधे तुम्ही नॉर्मल जे सँडविचला वापरतात ते घातलात तरीही चालेल. तर मी इथे ना ब्राऊन ब्रेड वापरते, कारण की मी मोस्टली ब्राऊन ब्रेडच जास्त वापर करते, म्हणजे मी खाताना पण ब्राऊन ब्रेडच जास्त खाते, तर त्याच्यामुळे मी इथे हा ब्राऊन ब्रेड यूज केलेला आहे. तर त्यानंतर हे इथे चार असे स्लाईस ठेवलेले आहेत. तर तुम्हाला खाली जर टोमॅटो सॉस लावायचं असेल तर लावला तरी चालेल, पण मी सगळं मिश्रण हे आपण ह्याच्यामध्ये बॅटरमध्ये सगळं मिक्स केलेलं आहे ना, त्या पोटॅटोमध्ये सगळं मिक्स केलेलं आहे. जसं की आपण एक प्रकार प्रकारची फोडणी दिली, तुम्ही बघितलं, तर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर त्याच्यामुळे मी आता हे सगळं एका हे सगळे चार मी स्लाईस घेतलेत, तर त्याला सगळं लावून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यावरती तुम्ही ऑरिगॅनो पण टाकू शकतात, तर म्हणजे तुमच्याच आवडीनुसार आहे. तुम्हाला जर आवडत असेल ऑरिगॅनो तर टाकला तरीही चालेल. तर ह्या इथे चार मी स्लाईसला लावून घेतलं आणि त्यानंतर ही छोट मोठी अशी किसणी घेतली, म्हणजे सॉरी छोटी किसणी घेतलेली आहे ही, म्हणजे आलं वगैरे आपण किसतो ना तर तशामध्ये भेटते ही बाजारात आलं किसण्यासाठी किंवा आपण चीज वगैरे. तर चीज मी इथे किसून घेतलं, वरतून टाकून घेते. स्लाईस जे असतात ना तर ते टाकलात तरीही चालेल. स्लाईसवालं जे चीज असतं, जे की मी मंथनला लास्ट टाईमला मी तुमच्यासोबत सँडविचची एक रेसिपी शेअर केली होती, तर तसं मंथनला आवडतं तर त्या तो वाला चीज तुम्ही टाकलात तरीही चालेल स्लाईसचे. तर मी इथे भरभरून असं मस्त चीज टाकून घेते. आणि पावसाळा चालू झाला ना की हे असे काही ना काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आपण झटपट असं घरी बनवू शकतो. जसं थोडं मेल्ट पण झालं, कारण की थोडंसं हे बघू शकता तिथे थोडंसं मेल्ट पण झालेलं आहे, कारण की ना ते मिश्रण होतं थोडंसं एकदम असं जास्त पण थंड झालं नव्हतं, थोडंसं असं नॉर्मली होतं, त्याच्यामुळे थोडंसं चीज टाकल्यानंतर त्याच्यावरती मेल्ट झालं. तर दुसरे मी ब्रे ब्रेडचे जे स्लाईस आहेत तर त्याच्यावरती टाकून घेते. आणि नंतर आता इथे आपण मस्त असे तर हे जे सँडविच रेडी झालेले आहे तर ते आता आपण तव्यावरती तव्यावरती बनवणार आहे. हा नॉनस्टिकचा तवा आहे जो की मी म्हणजे डोसे वगैरे बनवण्यासाठी वापरते. त्याच्यावरती थोडंसं तूप लावलं, बटर मी नाही वापरलं, तूप लावलं. त्याच्यानंतर हे वरती ठेवून घ्यायचे तुम्ही चार ठेवा, म्हणजे थोडंसं हलवायला थोडी जागा राहिली पाहिजे, ह्याच्यासाठी मी इथे तीन ठेवून घेतलेले आहेत. तवा चांगला मी गरम व्हायला आधीच ठेवला होता. ज्यावेळेला मी बॅटर लाव जे मिश्रण जे लावत होती ना मी त्या स्लाईसला, त्यावेळेलाच मी थोडंसं गरम व्हायला ठेवला होता. आणि त्यानंतर मग मस्त असे हे चांगले भाजून घ्यायचे. तुमच्याकडे सँडविच मेकर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बनवलात तरीही चालेल, किंवा असं नॉर्मली आपण तव्यावरती बनवलं तर तव्यावरती चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आणि मस्त म्हणजे तुम्ही तव्यावर पण बनवू शकता किंवा सँडविच मेकर असेल तर त्याच्यामध्ये पण बनवू शकता. पण हे असे बनवलं तर थोडंसं टोस्ट म्हणजे वरतून असे क्रिस्पी होतात तव्यावरती. आणि हे एका साईडून मी आता दुसऱ्या बाजूला मी पलटून घेते, भाजून घेते चांगल्या पद्धतीने. थोडंसं चीज मेल्ट झालं ना त्याच्यामध्ये सगळं बाहेर येत होतं, तर मी इथे परत वरती लावून घेतलं. अशाच पद्धतीने हे तिन्ही पण मी जे सँडविच बनवलेले आहेत मस्त असे चीज घालून भरपूर असतं, मॉझरेला चीज असतं तर अजून थोडीशी मजा आली असती, पण माझ्याकडे ते नव्हतं, तर त्यामुळे मी हे साधंवालंच असं वापरलं. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. मंथनला पण आता हे टिफिनला द्यायचे आहेत. तर बघा असे मस्त असे भरलेले आहेत आणि थोडंसं तूप लावलेलं आहे खाली तव्याला, म्हणजे नॉन आपला हा जो नेरलॅपचा जो तवा आहे ना तर त्याला मी थोडंसं तूप लावून दिलेलं आहे. तुम्ही बटर वापरलात तरीही चालेल. तर इथे मी गॅस पण बंद केला आणि मस्त असे टोस्ट सँडविच रेडी झालेले आहेत. आता आपण सर्व करू. इथे मी मस्त अशी म्हणजे मी मोदका नैवेद्यासाठी ताट वापरते, तर तेच डेकोरेशनसाठी तुमच्या तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी घेतलेलं आहे स्पेशली. तर इथे मी ताट घेतलं, त्याच्यावरती आता मी हे सँडविच ठेवून घेते गरमागरम असं, आणि थोडंसं असं स्टायलिशमध्ये कट करायचं आणि त्यानंतर टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही सर्व करू शकता. जर तुम्हाला ही व्हिडिओ किंवा ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तरीही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते तुम्ही व्हिडिओ लवकरात लवकर बघू शकाल. आणि हे पावसाळा वगैरे असं चालू झालं ना की तुम्ही ही नक्की ट्राय करा रेसिपी, म्हणजे सँडविचची potato sandwich म्हणजे मी कसं बनवलं तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघत असते. तर व्हिडिओ कसा वाटला प्लीज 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 मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर टोमॅटो सॉससोबत आता मी सर्व करणार आहे आणि सगळ्यांना पण देणार आहे. या तुम्ही पण खायला. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि बाय बाय.